दहीहंडीच्या उंचीबाबतचे निर्बंध न्यायालयाने उठवले आणि विधानसभेला सर्वाधिकार दिले आहेत. याचं गोविंदा पथकाने आणि दहीहंडी आयोजकांनी स्वागत केलं आहे.
तेरा ये नजारा लगे हमें कितना सतरंगी, तेरा बड़ा चर्चा तेरा किस्सा अतरंगी.
चाहे दम निकले ये दम है, कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम.
दहीहंडीत सहभागी होणाऱ्या गोविंदांच्या वयाची मर्यादा आणि मनोऱ्यांच्या उंचीचा तिढा न्यायालयाने सोडवल्याने पथक आणि आयोजकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. दहीहंडीत मनोऱ्याची घालण्यात आलेली वीस फुटाची मर्यादा आणि अठरा वर्षाखालील मुलांच्या सहभागाला घातलेले निर्बंध खंडपीठाने शिथिल केले आहेत. गोविंद पथकात अठरा वर्षाऐवजी चौदा वर्षांच्या मुलांना सामील होण्यास न्यायालयाने हिरवा कंदील दाखवताना दहीहंडीच्या मनोऱ्याच्या उंचीबाबत राज्य सरकारने निर्णय घेताना सुरक्षिततेच्या उपाययोजनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करा असंही न्यायालयाने राज्य सरकारला बजावलं आहे. मनोऱ्यांच्या उंचीची तिढा सुटल्याने गोविंद पथके ही यंदा जास्त तयारीला लागलेले पाहायला मिळत आहेत. पैसा कमवणे हा उद्दिष्ट नसून एक खेळ आणि आवड असल्याचं पथकांकडून सांगण्यात येत आहे.
साधारण वीस दिवस अगोदर. हां, वरच्या दोन पोरांना गार्ड असतं, हेल्मेट, आणि खाली साधारण तीस पोरं त्यांच्या संरक्षणासाठी असतात. त्यांच्याबद्दल आम्हाला म्हणजे आमच्याला अशी हाईट हवी की पस्तीस तरी फूट हवी हाईट आम्हाला. आम्ही प्रॅक्टिस करतोय तर यासाठी करतो की कोणाला काही इजा व्हावी नाही म्हणून करतो. पैशाचं उद्दिष्ट नाही आहे, पैशाचं उद्दिष्ट कोणीच करत नाही, कोण जीवाशी खेळणार आहे. एक फक्त आपली परंपरा चालावी जी आहे हिंदू धर्माची, दुसरी काय नाही.
आमचा जवळजवळ एक महिनापूर्व महिन्यापूर्वीपासून सराव सुरू होतो. पुण्यातलं आपलं पहिलं पथक आहे जे सात थर लावणार आहेत. जे निर्बंध उठवले त्याच्याबद्दल हायकोर्टाचे अभिनंदन सगळ्यात पहिले. दुसरं म्हणजे की हे निर्बंध लावले नव्हते पाहिजे. हे एक सण आहे, एक प्रथा आहे, त्यामुळं हे जे निर्बंध लावले होते की हे चुकीचे लावले होते. हां, निर्बंध असावे पण तुम्ही पूर्णपणे स सणावर जर त्याचं हे आणणार असाल तर ते चुकीचं आहे. एक साधारण तीस ते पस्तीस फूट म्हणजे सफिशियंट आहे की सगळ्यांच्या दृष्टीने योग्य आहे की कोणाच्या सुर जीवाला धोका नाही होणार, काय नाही होणार, ह्या ह्या दृष्टीने तीस ते पस्तीस फूट ही एकदम योग्य आहे.
दहीहंडी उत्सवात मनोऱ्यांच्या उंचीचे न्यायालयाने उठवलेल्या निर्णयाचे स्वागत आयोजकांनीही केलं आहे. गोविंद पथकांच्या तयारीनुसार मनोऱ्यांची उंची ठरवण्यात येणार आहे असं आयोजकांकडून सांगण्यात आलंय.
न्यायालयाने जे निर्बंध उठवलेत आणि विधानसभेला त्याचा सर्व अधिकार दिलेला आहे, तर खरं ते स्वागताची गोष्ट आहे. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला जर न्यायालयाचा सगळा हस्तक्षेप होणार असेल तर आपले सण होणं खूप अवघड आहे. परंतु न्यायालयाला हस्तक्षेप करण्यासारखा सुद्धा सण आपण करू नये असं एक आयोजक म्हणून मला वाटतं. या ठिकाणी न्यायालयाने जे निर्बंध उठवले त्याचं आम्ही स्वागत करतो, कारण की वर्षभर हे गोविंदा पथक आपली प्रॅक्टिस करत असतात आणि एक पैसे मिळवणं हा उद्देश कधी कोणाचा नसतो, परंतु एक गेम आहे, एक खेळ आहे आणि पारंपरिक खेळ आहे. ह्या खेळाचा एक उत्साहामध्ये भाग घेण्यासाठी गोविंदा पथक त्या ठिकाणी असतात आणि आयोजक म्हणून आम्ही जे आयोजन करतो त्याच्यामध्ये आम्हाला एक आनंद असतो की बाबा आम्ही दहीहंडी लावली आणि त्या ठिकाणी गोविंदा पथक हे फोडायला येतात आणि हजारो लोक ते पाहायला येतात. हा एक जो आनंद असतो तो खूप मोठा आहे आणि न्यायालयाचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला आमचा आनंद दिलेला आहे परत हे आणि नागरिकांना जो आनंद मिळणार आहे ह्याच्या माध्यमातून किती उंची असेल, फक्त सेफ्टीची जबाबदारी आपली आहे. आयोजक म्हणून आमची सुद्धा जबाबदारी की त्या ठिकाणी गोविंदा पथक जे येतील त्यांच्या सिक्युरिटीची जबाबदारी आम्ही पूर्णपणे घेऊ आणि चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी कुठल्याही माणसाला त्रास होणार नाही अशा प्रकारचं गोविंदा पथकांना आम्ही सिक्युरिटी नक्की देऊ. नाही, एक आयोजक म्हणून दहीहंडीची उंची आणि पथकाचा थर कसा असावा हे मला वाटण्यापेक्षा त्या पथकाला वाटणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पथकाला स्वतःला एक आत्मविश्वास असतो की बाबा आम्ही किती थरावरती जाऊ शकतो आणि जेवढ्या थरावर जाऊ शकतात तेवढ्याच थरावरती त्यांनी गेलं पाहिजे. अतिशय म्हणजे दुसऱ्याला कॉम्पिटिशन करून मी जास्ती जाऊ शकतो असं करून आपला जीव धोक्यात घालणं योग्य नाही.
दहीहंडीच्या उंचीवरील निर्बंध न्यायालयाने हटवल्यानंतर गोविंदा पथकं खुश आहेत, कारण यातून पैसे कमवणं हे आमचं उद्दिष्ट नाही, तर उत्सवाचा आनंद घेणं हे आमचं उद्दिष्ट असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सज्जाद सय्यदसह विजय जगताप, Dinman News.